पृथ्वीवर दोन-प्रकारची झाडं असतात. एक स्वतःच फळ स्वतः देतात, जसं की आंबा, पेरू, केळी इत्यादी. दोन आपलं फळ लपवून ठेवतात, जसं की बटाटा, आलं, कांदा इत्यादी. जी झाड आपलं फळ स्वतः देतात त्या झाडांना सगळेजण खात पाणी देऊन सुरक्षित ठेवतात आणि अशी झाडं पुन्हा पुन्हा फळं देतात. परंतु जी झाड आपली फळं लपवून ठेवतात त्यांना मुळासकट काढलं जातं, त्यांचं अस्तित्वच नाहीसं होतं. सेम अशाच प्रकारे जी व्यक्ती आपली विद्या, आपली संपत्ती, शक्ती समाजासाठी, समाजाच्या कल्याणासाठी वापरते त्यांची समाजामध्ये एक वेगळीच ओळख निर्माण होते आणि त्यांना मान सन्मान दिला जातो. पण तेच दुसरीकडे जी व्यक्ती आपली विद्या, आपली संपत्ती, आपली शक्ती स्वार्थपणे लपवून ठेवते, कुणाच्याही मदतीसाठी पुढे येत नाही, त्यांना मुळासकट काढलं जातं. म्हणजेच त्यांना मान सन्मान दिला जात नाही आणि वेळेनुसार त्यांना विसरलं सुद्धा जातं. निसर्ग आपल्याला किती महत्त्वपूर्ण गोष्ट शिकवते, फक्त आपण ते समजलं पाहिजे आणि त्याच्यावर विचार केला पाहिजे आणि तसं काम करण्याचा प्रयत्न केला पाहिजे.